सांगतो.
बघा, फायनली बसलो आता आम्ही रिक्षामध्ये.
वाट केली का?
चाललो आम्ही कोंडेश्वरला फायनली.
वाट केली.
दहा किलोमीटर आहे.
आम्ही नाही ऐकलं कुणाचं. आंटी बोलली जाऊ नका, तरी पण आम्ही गेले.
किती किलोमीटर?
दहा किलोमीटर.
काय काय
गाईज, इथून अं, कोंडेश्वर दहा किलोमीटर आहे
गाव.
जेवेली गावावरून
जेवेली गाव मधून.
सहा किलोमीटर दहा नाही.
सहा सहा सॉरी सॉरी चुकलं, सहा किलोमीटर आहे.
सहा किलोमीटर आहे. सहा किलोमीटर लांब आहे जेवेली गावावरून. जेवेलीच गाव ना?
हा.
आम्ही प्रायव्हेट रिक्षा केलाय.
आम्ही प्रायव्हेट रिक्षा केली. रिक्षा सगळं दाखवून केस उडा लागले मग आईच्या तोंडाला लागायला लागले. हा, मी केस बांधते.
आई नंतर शिवाय घालून
नाही, आई शिवाय नाही देत.
थोडं जर गेलं तर.
देती देती ना.
आई नाही देत. मला नाही. आता भेटू पुढं, लय हवा लागायला लागली.
तुला तुला दिलं नाही म्हणजे झोपूनच जातो.
हे बघा, आमचं जंगल. ताते बोलायला लागला हिरवगार आहे.
नाही, आपण गेलो तर होता गेलो गाव.
पावसाळ्यात जास्त हिरवगार बघ.
हा, तेव्हा पावसाळ्यात उन्हाळा होता तेव्हा कुठं नव्हतं.
पावसाळ्यामध्ये सगळं हिरवगार असतंय. आता काय नाही एवढं, सगळं सुकलेलं आहे. हे बघा, कोण पडायचा.
तू कुठं होती? कोंडेश्वरला नव्हती ना तू?
हात नका. हे बघा, हात दे.
तिकडं नव्हती ना? होती
ते गाव तिथं.
होती.
आम्ही इथपर्यंत पाय पाय आलतो पार. पहिला आम्ही गेलतो ना इथपर्यंत पाय पाय आलतो, मग इथून रिक्षा केलता आम्ही प्रायव्हेट.
हा ना.
हा, सगळे तेव्हा फॅमिली होती. आता आम्ही जास्त कोण नाही. माझी मम्मी तिकडे.
कोण असते ना.
हा, आम्ही पण होते.
हा, तो दोनदा गेली.
हे बघा हिरोईन, हे हिरोईन.
तिथे जायले.
कर का स्टॉप.
बघ किती, हे बघ किती.
हा, काय ठेवलंय?
नको करू. हे बघा किती हिरवागार आहे.
हा, काय ना हिरवगार.
नाही, हे बघ, इथं एक नदी, ह्या नदीला बोलत होतो इथं.
कुठे नदी? इथं नदी का?
नाही,
हे बघा, ह्या साईडला नदी आहे. कुठं इकडे जाणार होतो पण नाही गेलो आम्ही. या साईडला, ह्या रोडाने पुढे.
हे बघ, इथून दिसेल आता हे.
इथं नाही का इथं हे हे कोण लागले
हे बघ, ह्या नदीला जायचं बोलत होते.
नाही, इथं याला काय पाणी, तिकडं आहे पाणी, इथं नाही ना.
ह्या नदीला जा- जायचं होतं आम्हाला, पण आम्ही नाही चाललो. आम्ही चाललो कोंडेश्वरला.
हे बघा, ते आहे ना, पाणीच नाही.
काय नाही, एवढं पाणी नाहीये तिकडं.
तिथं पावसाळ्यामध्ये जास्त पाणी आहे.
हा, पावसाळ्यामध्ये बी येईन एकदा. उन्हाळ्याच्या सुट्टीत काय नसतं, पाणीच नसतं, काय नाही.
काय काय आहे मेन मधला
गाव आहे.
हे कोणतं दहिवली गाव आहे?
दैवली.
दहिवली, दहिवली. जेवेलीच्या नंतर देवली.
लग्न, लग्न इथं दैवलीमध्ये लग्न आहे. ते काका बोलतात आपण अं, लग्नाला आलोय. हे बघ, इथं मंडप आहे.
हे बघा, आता मंडप आहे. चला, बिन बोलाय मेहमान. मंडप आहे बघा आता.
मोबाईल दे दो.
पप्पा दे दो.
लग्न नाही वाटतं काय?
उधर पपई का झाड लगा है.
लग्न वाटतं कोणाच्या झाली दहीवली.
नारियल दे दो.
सगळे कोंडेश्वरला चालले.
अरे काय झालं?
ड्रायव्हरला गरम.
हे सगळे कदाचित कोंडेश्वरला चाललेत गाडी घेऊन. कोण आहेत काय माहिती, पण ड्रायव्हर बोलायला लागले.
पूर्ण गाव टाईप आहे इथं पूर्ण.
आमचं बदलापूर कसं वाटलं नक्की कमेंट मध्ये सांगा.
बदलापूर कसं वाटतंय सांगा नक्की मध्ये.
तिथं दुकान पण आहे, घ्या खायचं.
हाय छोटे छोटे पूर्ण गावासारखं आहे.
इथं चालतो ना आपण तिथे तेव्हा तेव्हा आपण तिथं पोलीस होते ना.
ऊन आलं छान, ऊन आलं तोंडावर पण व्हिडिओ स्टार्ट केला.
अरे कोरुडेरू
बिचारी.
आला आला.
कोरुडेरू गोरे मे मी कोंकणी.
काय बोलतो रे तू?
कोरुडेरू कोरुडेरू गोरे मी की कोंकणी.
तर गाईज, कबीरचा दात पडायला आलेला आहे.
हा कबीर तुझा दात दाखव. बिचाराचा दुधाचा दात तोंडात द्यायला लागलाय. दहिवली गाव, वाव काय नाव आहे, काय नाही हिरवगार.
वगार येतो.
हिरवगार आहे. ते घरचं पाणी टाकतात म्हणून हिरवगार.
करा पळवा आता. वा बघा काय वातावरण आहे इथलं.
जाऊ दे आपल्याला काय मग.
वा
काय कसं आपण
आता काय जातो नको, मी फोन करून तेव्हा पाहिजे
आपण इथंच गेलतो ना,
काय तिकडे जायला जागा आहे का? वाट आहे का तिकडे जायला?
आपण इथंच गेलतो ना तिथे तेव्हा.
वाव.
हे बस का?
पहिला आलतो आम्ही पाय पायच गेलतो तिकडनं.
आले
पूर्ण जंगल टाईप आहे इथं. होच बार बघा
जंगलच आहे, त्याच्यामध्ये घुस शकता.
तात्या आमचे रील्स काढा.
समुंदर में किनारा हूँ,
बघा आमचा सिंगर बोल गाणं
समुंदर में किनारा हूँ.
पुढचं. हे फुलं बघा,
हे बघ, समुंदर में इतना फुल हूँ.
तेव्हा रोड सगळा होता का? कच्चा कच्चा रोड होता.
कच्चा रोड होता कच्चा. इथं पण सेम गेट आहे.
ते किती
कच्चा
आला ग बाई, आला ग मॅडमचा फोन आला.
इथं पण आहे फुलं. हे बा आलं कोंडेश्वर.
हे बघा आला कोंडेश्वर नाही हे.
हे जवळ इथे जवळ.
राज्यावर
वाव हे बघा वाव.
पहिलं हे नव्हतं, आता आता झालं बरं हे. पण पहिलं पहिलं नव्हतं बांधलेलं आम्ही आता का हा खुला होता का?
पादरी कुतुरु लेलू कुतुरु लेलू.
तेव्हा पाणी होते इथं थोडं.
माझा पण मी युट्यूब चॅनल खोलणार आहे शॉर्ट्सचा.
त्याच्यामध्ये उडी उडी खात नाही तर मरून जातात.
वाव हे बघा अशामध्येच काल तर सूरज चव्हाण व्हिडिओ बनत होता ना.
हा बिर्याणी.
हा सूरज चव्हाणचा काल आम्ही ब्लॉग बघितलेला.
हे बघ काय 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 काय
हे बघा वा
तेव्हा पण फुलवाले खायचे ना आपण
डोंगरावर वेगळीच म्हणजे.
दोघं.
वाव पुढचं वातावरण बघा.
काय तुझं
बापरे
ब्युटी.
वाव. हे डोंगरावर जायचंय का?
नाही.
नाही जायचंय डोंगरावर. मस्त वातावरण आहे.
मग ना.
ते काय
मी सेकंड टाइम आले पण सेकंड टाइम फर्स्ट टाइम एवढं नव्हतं काय.
तात्या, हे बघ त्या डोंगर मध्ये.
तुम्ही पण एकदा व्हिजिट करा.
आणि
कोण कोण आलंय कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा इकडं दूध नाही जाणार.
कोंडेश्वरला कोण आलंय का?
हा ते वरती या डोंगरावरती ते दिसते बघा.
या ना. हा आम्ही आम्ही म्हणजे दोन तीन टाइम आम्ही आम्ही गेलतो ना.
हा हा, त्या बाजूने येते
तिकडे जायचंय, तिकडे जायचंय.
हा.
या डोंगरावरती.
हम्म.
तिथं तिथं जायचंय.
श्रुती मागा जरा.
हा पहिले पायऱ्या नव्हत्या, आता चालू चालत गेलतो.
त्या डोंगरावर जायचंय, तिकडे जायचंय ना?
हा,
हा तात्या, त्या डोंगरावर
आता
पायऱ्या आता हे
जायचंय ना?
आता सगळी सोय झाली आता जरा.
हे बनवले ना रॅली रॅली बनवले.
नाही जायचं त्या डोंगरावर, नाही जायचं. मिस्टेक मिस्टेक. हे बघा इथं कच्चा रोड आहे.
फक्त लोडे
हो,
इथं झाडात का
हे बघा छोटे छोटे घर आहे तिथं डोंगरावर.
हो, पाणी बघ काय ते, पाणी बघ, पाणी.
पाणी पण बघा,
पाण्याचा फोटो.
ते कोंडेश्वरचं पाणी.
कोंडेश्वरचं पाणी बघा. ते कोंडेवर कोंडेश्वरची नदी आहे.
कुठं झाडात करते का ते गाव
हे बघा छोटे छोटे घर आहेत डोंगरावर. कॅमेरा जरा जास्त हलल, कच्चा रोड आहे हा.
ही शाळा आहे.
ही शाळा आहे बघा छोटीशी.
घमनवाडी.
नाही, इथे आडोरा आहे.
कोणती वाडी?
दमनवाडी.
कोणती वाडी?
घमन घमन.
धमनवाडी बघा. वाव, ते बघा ते पाणी,
मारला
कोंडेश्वरची नदी.
कुत्रा आहे पुरा.
चल भाई तू पण.
नाही, तुझा फ्रेंड टिकटॉक.
आता चला,
हे बघा छोटे छोटे घर आहेत मस्त इथं गावावाली.
किती मस्त आहे घर बघा.
हे बघा गावाची फील येते पूर्ण इकडं आल्यावर.
बघा किती मस्त मस्त घर आहे.
सगळे कोळी लोक आहे.
कोळी लोक आहेत सगळे इथं, सगळे कोळी. बघा शेळ, आगरी कोळी लोक राहतात तिकडं.
नाही.
हे बघा छोटस.
अरे हे गाव कोण दिसतं ना गाव आहे.
हे बघा पूर्ण आगरी कोळी राहतात तिकडं. किती मस्त आहे ना.
फिरायला काय
वाव बघा ते.
आता हे रोड बनलाच नाही आता पत्ता रोड.
हे पिल्लू, काय झालं पिल्लूला?
हे बघ काय कोंडेश्वर दाखव.
बाळ. ते बघा तिकडं मंदिर झूम करून दाखवते.
बापरे बापरे, एवढे लांब आहे रे.
तिकडं बघा, तिकडं जायचं आता आपल्याला. कच्चा रोड आहे यार, म्हणून का व्हिडिओ नीट येत नाही.
हे गाड्या जातात ना त्या
तसंच गेले की
पाणी बघा पाणी.
लोक चालले बघून आपला टाइम झाला.
ते बघा तिकडं
बघा तिथं मस्त आहे.
तिकडं तिकडं. हा बघा बघा ती पहिल्याची नदी दाखवली नाही होती ते, ते एवढी मोठी नदी आहे बघा ती कोंडेश्वर नदी.
नाही, ती वेगळी आहे.
बघू भिजाय भेटला तर भिजू आपण पाण्यामध्ये. ही नदी छान वाटते.
डुबकी मारशील का?
उल्हासनगरला जाऊन आता आपण आलो ना तेव्हा इकडे नाला आपण बघितलं तो.
डुबकी नाही मालत मी, मला आणती मालन. चला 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 चला.
कुठे आणती?
पूर्ण डोंगराचा व्ह्यू घेत घेत चाललोय आम्ही मस्त.
बघ तिथं चल ना.
वा
ती टाकी दिसते नाना नाही
आज तुम्हाला काढायचं पाऊस आहे.
बघा किती मस्त वातावरण इकडलं. तरवाडी,
तलवारे
तारवाडी तार
तारवाडी, सॉरी तार, ते दिसलंच नाही तेव्हा तारवाडी, त्या साईडला तारवाडी आहे.
ह्या साईडची तारवाडी आहे. हा रोड तार तारवाडीला जातो.
वरती तर तारवाडी आहे याच्यावर.
हे रोडाची पाटी कुठे गेली काय माहिती, गायब झाली.
आहे ह्या डोंगरावरती तारवाडी.
त्या डोंगरावरती तारवाडी आहे, तारवाडी इथं दिसत नाही तो डोंगर.
ही मारवाडी ही मारवाडी
<laughs> बघा आपण आता तिकड नाही नाही माहिती.
हे पण मालिक आहे.
मारावाडी ही चारावाडी
हे बघा फुल गावाची वाईफ, फुल.
हारावाडी पारावाडी चांदीवाडी मानवाडी.
हा, आहे सर्व.
श्रुती पण गावालाच राहायची तर आता सरपण आणायची ती पण. हा. मला नाही जमत गावचे काम. <laughs> कबर गेली. बघा बघा छोटे छोटे पोरं कबीर समजे गावाला पण असेच राहते ते तिघ भाऊ.
ही ना
गावाला असं तांदे
हाय कर हाय कर. <laughs>
परत खाली गेला का?
काय केलं तोंडाकडे बघत होता.
हे बघा गाई, फायनल गाईस, फायनली आपण कोंडेश्वरला पोहोचलेलो आहोत.
बघा किती मोठं सरपण आहे. गाईस फायनली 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 बघा वाव.
ते बघा तिथं पतंग आहे, ते बघा ते बघा पतंग ते.